2 तारखेला महायुतीचा शपथविधी, या नेत्यांना संधी तर या नेत्यांचा पत्ता कट होणार. भाजपच्या मुख्यमंत्री शपथविधीचा मार्ग मोकळा झाल्यानंतर 2 तारखेला भाजप महायुतीचा शपथविधी पार पडण्याची शक्यता आहे. भाजप महायुतीच्या संभाव्य मंत्रिमंडळात अनेक दिग्गज नेत्यांचा पत्ता कट होऊ शकतो. मुख्यमंत्री आणि गृहमंत्री ही दोन्ही पदं देवेंद्र फडणवीस यांच्याकडेच कायम राहण्याची शक्यता आहे. तर महायुतीत भाजपच्या मंत्रिमंडळात यंदा या नेत्यांचा मंत्रिपदावरून पत्ता कट होण्याची शक्यता वर्तवली जाते आहे. गिरीश महाजन देवेंद्र फडणवीसांचे अत्यंत विश्वासू म्हणून ओळख. उत्तर महाराष्ट्र, नाशिक इथं लोकसभा आणि विधानसभेतही चांगलं काम, पण उत्तर महाराष्ट्रात यंदा नवं नेतृत्व निर्माण करण्याची शक्यता. तर सुधीर मुनगंटीवार पूर्व विदर्भातील महत्त्वाचा चेहरा, पण लोकसभेतील पराभव तसंच याआधी कॅबिनेटमध्ये वित्त, वन, सांस्कृतिक खात्याचं काम पाहिलंय. यंदा पूर्व विदर्भात नवीन चेहरा नेतृत्व देण्याच्या हालचालीमुळं मुनगंटीवार यांना कॅबिनेट मिळणार का याकडे लक्ष लागलंय. तर चंद्रकांत पाटील, विजयकुमार गावित यांचा पत्ता कट होण्याची शक्यता आहे. यांच्या जागी आता नवीन चेहऱ्यांना संधी दिली जाऊ शकते. कॅबिनेटमध्ये कोणाची वर्णी? राधाकृष्ण विखे पाटील नगरमध्ये बाळासाहेब थोरातांसारखा दिग्गज नेत्यांचा पराभव होण्यामागे विखे पाटलांचा मोठा वाटा आहे. अमित शहांचे निकटवर्तीय म्हणून ओळख असलेले विखे पाटील यांना महसूलसारखे महत्त्वाचे किंवा अन्य खाते मिळेल अशी शक्यता आहे. आशिष शेलार हे मुंबई भाजपाचे अध्यक्ष म्हणून काम पाहत आहेत. तसेच आगामी मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या तोंडावर शेलार यांना मुंबईतून संधी दिली जाऊ शकते. तर रवींद्र चव्हाण कोकण आणि ठाणे जिल्ह्यातील लोकसभा विधानसभा 100% स्ट्राईक रेट ठेवल्याने त्यांना संधी दिली जाऊ शकते. मंगलप्रभात लोढा यांना मुंबईतून कॅबिनेट म्हणून संधी मिळण्याची शक्यता आहे. तर पंकजा मुंडे राज्यातील ओबीसी नेतृत्व, मराठवाड्यात सर्वाधिक सभा मुंडेंच्या झाल्या, याचा फायदाही त्यांना झाला आहे. अतुल सावे हे छत्रपती संभाजीनगर येथील महत्त्वाचं नाव. आगामी काळातील महानगरपालिकेच्या निवडणुकीत माळी समाजातून एकमेव नाव. तर संजय कुटे फडणवीसांचा विश्वासू म्हणून त्यांची ओळख. पश्चिम विदर्भातून सलग 5वी टर्म आमदार म्हणून विजयी. तर जयकुमार रावल याआधी कॅबिनेटमध्ये काम, फडणवीसांचे निकटवर्तीय म्हणून ओळख, तर धुळे जिल्ह्यातून प्रतिनिधित्व. तर शिवेंद्रराजे भोसले हे साताऱ्यात भाजपाचे वर्चस्व राखण्यात यश, फडणवीसांचे निकटवर्तीय सुद्धा. आता राज्यमंत्रीपदावरती कोणत्या नावाची चर्चा, चला ऐकूया. नितेश राणे हिंदुत्वाच्या मुद्द्यावरती संपूर्ण राज्यात आक्रमक भूमिका पार पडली. राज्यभरात 50पेक्षा जास्त सकल हिंदू मोर्चा काढले, याला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळालाय. तसेच भाजपाचा आक्रमक हिंदुत्ववादी चेहरा, कोकणात राणे कुटुंबियांपैकी एक महत्त्वाचं नाव, त्यामुळं त्यांना संधी दिली जाऊ शकते.
गोपीचंद पडळकर हे सांगलीच्या जतमधून ते विजयी झालेत. तसेच भाजपामधील एकमेव विजयी धनगर आमदार देवेंद्र फडणवीसांचा अतिशय विश्वासू आणि संघ परिवारातही उत्तम संवाद, आक्रमकतेसोबतच धनगर समाजाच्या पाठीशी. तर ऐन लोकसभेच्या तोंडावर ST आरक्षणाचा निर्णय धनगरांच्या विरोधात येऊनही धनगर समाज भाजपासोबतच राहिला. तर बंटी बागडिया हे चंद्रपूर जिल्ह्यातून प्रतिनिधित्व करत आहेत. तर नवीन चेहरा म्हणून त्यांना संधी अपेक्षित आहे. आणि यासोबतच अमल महाडिक हे कोल्हापूर दक्षिणमध्ये काँग्रेसच्या सत्तेला सुरुंग लावण्यात यश, तसेच जिल्ह्यामध्ये भाजपाला गती देण्यासाठी त्यांना मंत्रिपद दिलं जाऊ शकतं. आणि माधुरी मिसाळ या पुणे शहरातून पर्वती मतदारसंघ यातून विजयी झाल्या. यंदा महिला प्रतिनिधी म्हणून यातून त्यांना संधीची शक्यता वर्तवली जाते आहे.